आज या ठिकाणी आजिना सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात जगताप गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली त्यांना निमंत्रित केले आणि मला वाटतं पत्रकार परिषदेच्या आधी त्यांच्याशी पूर्ण संवाद केला मी अधिक वेळ घेणार नाही किंवा परत परत ते रिपीट करायचं नाहीये पण ज्यावेळेस आजीनाथ सहकारी साखर कारखान्याचं इलेक्शन कधी लागले याची वाट मला वाटतं बरीचशी उत्पादक असतील वाहनधारक असतील कर्मचारी असतील सगळे बघत होते आणि अजिनाचं इलेक्शन लागलं लागल्यानंतर सगळ्या गटांनी उत्स्फूर्त दाखवली त्यांच्या कार्यकर्त्यांना फॉर्म भरायला लावले त्यात आम्ही अपवाद नाहीये जगताप गट बी त्याच्यामध्ये सक्रियपणाने हे झाला पण आता विड्रॉलची तारीख मला वाटतं तीन आहे बुधवार दोन तारीख आणि दोन तारखेला विड्रॉल आहे आज एकतीस तारीख आहे मला वाटतं अवघे दोन दिवसाचा कालावधी कालखंड राहिलाय मी या मधल्या पिरियड मध्ये फॉर्म भरल्यापासून मला वाटतं सतरा तारखेला शेवटची तारीख फॉर्म भरायची होती आणि फॉर्म भरल्या पासूनच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मी बऱ्याच नेते मंडळींशी राज्यकर्त्यांशी चर्चा केली आणि चर्चा करत असताना भविष्यातल्या आजनाथ सहकारी साखर कारखान्याची दिशा काय असावी आणि तुमचं सहकार्य तुमची मदत आम्हाला मिळेल का अशा पद्धतीने ज्यावेळेस मी त्यांच्या पुढे हा आजीनाचा प्रस्ताव मांडला त्यावेळेस बऱ्याच नेतृत्वांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये की शासनच आज अडचणीत आहे आणि ही वस्तुस्थिती बँका अडचणीत आहे मलाशी मी इथं बोललो की दिल्लीपासून गल्ली पर्यंत सगळं राजकारण अडचणीत आहे अस्थिर आहे शीतल कुमार आणि आजच्या ह्या अस्थिर राजकारणामध्ये जनतेची किंवा एखाद्या संस्थेची जबाबदारी आपण घेत असताना ती निश्चितपणाने पेरवल का ते आव्हान आपण स्वीकारत असताना आपण ते लोकांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही तो विश्वास आपण संपादन करू शकल का या सगळ्या गोष्टीचा विचार मी सतरा ते आज एकतीस तारखेपर्यंत केला काल दादा असतील तालुक्याचे विद्यमान आमदार नारायण आबा ना असतील यांच्याशी मी चर्चा केली आणि माझ्या के राजकीय जीवनामध्ये मी आतापर्यंत जे बघत आलो माझं वय आता जवळजवळ पासष्टच्या घरात गेलोय मी वयाच्या एकोणतीस तीस वर्षी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आज इतक्या दिवसाचा माझा जो अनुभव आहे त्या अनुभवामध्ये सगळ्यात जास्त आजनाथ सहकारी साखर कारखान्याच्या राजकारणामध्ये <coughs> प्रत्येक वेळेस मी पाहिलं उतरलेलो नाही आणि एकदा उतरल्यावरती तिथं सुद्धा अनुभवलंय पाहिलं नाही कारण सुरुवातीपासून ह्या कारखान्याला एकोणीस वर्ष लागली बावीस वर्ष लागली किती वर्ष लागली उभारायला आणि ह्या कारखान्यांची मुहूर्तमेढ कैलास वळशी सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांनी रोवली मला वाटतं त्याच्यावरती कारखान्याची साईट किंवा कारखान्याचा विषयच नव्हता तरी सुद्धा त्याची मला वाटतं दहा बारा इलेक्शन झाले आधीच इलेक्शन झाले त्यानंतर सुद्धा कारखाना कसा बसा उभा राहिला उभा राहण्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान आमच आहे सी बँकेतनं मी शेतकऱ्यांना साडेतीनशे रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आणि राहिलेले पैसे जे काही बावीसशे तेवीसशे रुपये असतील ते बँकेने द्यायचे असे मला वाटतं त्यावेळेस सहा हजार का पाच हजार सेअ गोळा केले आणि भांडवल गोळा करून कारखाना उभार हो आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांनी माझी प्रशासक म्हणून नेमणूक केल्यानंतर पंधराशे टन स्टील सहा हजार पोती सिमेंट त्या काळामध्ये मी आणून साईटवर ठेवलं त्याच्यानंतर सुद्धा त्यात राजकारण आलं आणि त्यावेळेचे त्या तत्कालीन नगराध्यक्ष गिरधरदास देवी यांनी वगैरे आणला आणि मग हायकोर्टात आणि ते प्रशासक मंडळ बरखास्त केलं ते बरखास्त झाल्यानंतर मला वाटतं अरविंद कांबळे त्या काळाचे तत्कालीन खासदार त्यांची प्रशासक म्हणून नेमणूक झाली आणि त्या काळापासून जे भ्रष्टाचाराला सुरुवात झाली कारखान्याच्या त्या आज तायत ती थांबली नाही आपण बघितलं ज्यांच्या हातात आपण वीस पंचवीस वर्ष कारखाना दिला त्यांनी सुद्धा कधी लोकांचा विश्वास संपादन केला नाही ऊस उत्पादकांना न्याय दिला नाही कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही वाहनधारकांना न्याय दिला नाही तिथं फक्त कुरानय आणि क्रमय आणि भ्रष्टाचार आणि राजकारण ह्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो आजीनाथ सहकारी साखर कारखान्याची दुसरी ओळख नाही कि त्याची ओळख अशी नाहीये की ऊस उत्पादकाला भरपूर भाव दिलाय न्याय दिलाय जिल्ह्यामध्ये एक नंबर कारखाना आहे अशी ओळख पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी कधीही होऊन दिली नाही किथ भ्रष्टाचार आहे राजकारण आहे वादविवादे हीच ओळख आजना कारखान्याची राहिलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी जास्त वेळ घेता मला एवढं सांगायचं की ज्या ज्या वेळेस पाटील बागल यांची युती झाली एकदा ही युती करण्यासाठी सांगोल्याचे दुरंधर नेते दीपक साळुंके आले होते माड्याचे मी तुम्हाला सांगतो नेते संजय शिंदे आले होते त्यांनी ती युती घडून दिली पण ते जास्त दिवस नांदले नाही त्यांचा डायव्हर्स झाला आणि ते बाहेर पडले आता ते कशासाठी कुणी बाहेर पडले हे मी काय सांगायची गरज नाही आणि काय युती तुटली हे सांगायची गरज नाही पण बापराना ते टिकलं नाही तुम्ही त्या बॉडीत होता आणि ते संपुष्टात आली तिथेही कारखाना नीट चालला नाही सगळं संपलं मध्या काळात काळामध्ये का, कारखाना बंद असताना मी सांगितले की हा कारखाना जर बागलांच्या हातात होता आणि त्यांनी मला तर रश्मी बागले यांनी आदरणीय शरद पवार साहेबांना सांगितले की मी चालू शक चालवायला सक्षम नाहीये आमची तेवढी ही राहिलेली नाहीये तर तुम्ही चालवा आणि त्यावेळेस मला वाटतं बारामती आयग्रोला करार झाले अनेक भानगडी झाल्या परत कोर्ट कचेरी झाल्या त्याच्यावर वादविवाद झाले त्यावेळेस बऱ्याच संघटना उठल्या हा कारखाना आपल्या ताब्यात पाहिजे पंधरा वर्षाचा पंचवीस वर्षावर गेला एन सीडीसी च कर्ज अशा अनेक भानगडीतनं तो वाटचाल झाली आणि ते पेंडिंग पडलं पण त्यावेळेस मला वाटतं पत्रकार परिषदेमध्ये मी सांगित होते की घेतलेला निर्णय योग्य ब्रह्मदेव आला तरी पवाराशिवाय हा कारखाना खुली चालू शकत नाही आणि माझं हे बाकीत खोट ठरलं नाही त्याच्यानंतर कारखाना चालू करण्याचा आटापिटा सगळ्यांनी केला महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथं आले तुम्हाला सांगतो तानाजी सावंतांनी मदत ता स्वतःच्या पैशातनं केली त्याच्यावरती बऱ्याच घडामोडी झाल्या तरी कारखान्याने कर्मचारी उत्पादक आणि कुणालाही त्यांना म्हणावा असा तुम्हाला सांगतो न्याय देता आला नाही मला या ठिकाणी असं सांगायचंय कि जा वे हो तो आन ठीके निती जा की ज्या वेळेस युतीतनं पॅनल होतो आतापर्यंतच्या माझ्या राजकीय अनुभवाप्रमाणे त्या ठिकाणी ती संस्था नीट चालत नाही ज्या पद्धतीने आपण सांगतो की बाबा बहुमतात असलेलं सरकार एक हाती असलेलं सरकार हे जनतेच्या शेताचे योग्य निर्णय घेऊ शकतं जनतेला न्याय देऊ शकतं पण तडजोडीत आणि गठबंधन मध्ये हे चालवता येत नाही प्रत्येक जण दबावाचं राजकारण करतो आणि तिथं लोकांच्या हिताचे निर्णय घेता येत नाही वेगळ्याच पद्धतीचं त्या ठिकाणी राजकारण होत आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुभवाशा माझ्या गाठीला आहेत मग ते आदिनाथ पासल साधी ग्रामपंचायत असेल किंवा काय असेल आणि मला वैयक्तिक स्वतःच्या मेजॉरिटीने आणि स्वतःच्या विचाराने राजकारण करण्याची सवय काहींना पटली नसेल पण बहुसंख्येला ते पटलेलं आहे माझं राजकारण काहींना ते पटलं नाही म्हणून मी कारखान्याचा चेअरमन असताना नऊ संचालकांनी राजीनामा दिला का दिला तर उत्पादकाच्या कारखान्याच्या हितासाठी नाही दिला तर त्यांच्या पोटासाठी किंवा त्यांच्या तरतुदीसाठी केला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ह्याला याच्या काय बापाचं द्यायचं नाही मग मी हे बोलून दाखवलं आणि माझ्या बापाचं द्यायचं असलं असतं तर मी काय विचार केला नसता पण ते माझ्याच बापाचं नव्हतं शेतकऱ्यांच्या बापाचं होतं म्हणून मी दिलं नाही असं मी त्यावेळेस बोललेलो पण मला या ठिकाणी आता एवढंच सांगायचंय मी सगळ्या आमच्या सभासदांना बोलवलं मी वजनची चर्चा केल्यानंतर कारखान्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मी असल नारायण आबा असल पाटील असल ह्यांच्या विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी फॉर्म भरलेली आणि राजकारणामध्ये कार्यकर्त्याला कुठेतरी राजकारणात संधी दिली पाहिजे त्याला न्याय दिला पाहिजे ह्या दृष्टीतनं त्यांचे ते चार पासात सुचवणार दुसरे पासात सुचवणार मी सुचवणार इथपर्यंत ठीक आहे पण संस्था चालवायला ते योग्य होणार नाही तिथं अनेक विचाराचे फाटे फुटतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो परत संस्था चालवायसाठी जरी आम्ही उतरलो आणि आतापर्यंत माझे वडील असतील कैलासवासी नामदेवराव जगताप हे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांचा वारस म्हणून मी सांगतो की एकदा दिलेला शब्द लोकांना तो आम्ही मेलो तरी चालेल पण आम्ही तो पूर्ण करतो शेवटच्या श्वासापर्यंत त्याला आतापर्यंत आम्ही कधीही तडा जाऊन दिलेला नाहीये हा इतिहास आहे आणि मला तो सांगायची गरज आहे तुम्ही त्याला साक्षी आहात पण मला या ठिकाणी एवढं सांगायचं की हे असं झाल्यानंतर आम्ही ते करू शकणार नाही लोकांना न्याय देणं किंवा ह्या पद्धतीने कारण त्या ठिकाणी परत आमच्या जे राजकारणामध्ये चांगले संबंध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दरी निर्माण होऊ शकते म्हणून मी नारायण आबानी चालवावा त्यांच्या जोडीला दादा आमदार आहेत मला वाटतं आमचे धैर्यशील भैया सुद्धा खासदार आहेत पवार साहेब आहेत दादा आहेत आणि ते रा शासनाचे प्रतिनिधी आहेत आता सध्या माझ्याकडे कुठली सत्ता नसल्यामुळं त्यांच्याकडे जरी लोकांनी कारखाना द्यावा दुसरेही त्यांचे प्रतिस्पर्धी मा आहेत माझे आमदार संजय शिंदे त्यांनी सुद्धा अशोकराव मला वाटतं त्यांचा पॅनल टाकलेला आहे बागलांनी आम्ही माघारी घेतलेली आहे आता ह्या दोघांच्या मधी मतदाराला जे योग्य वाटेल त्याला मतदार योग्य हे घेतीलच मला असं वाटतं की नारायण ना आबा शासनाचे आता प्रतिनिधी आहेत मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांच्या जोडीला दादा धैर्यशील भैया परंतु माणसांगतो बाकीची माणसं आहेत त्यांचाही प्रयत्न निश्चित त्यांना बळ मिळत संजय मामाने बी त्यांचा चालू कारखाना बंद केलाय विकलाय त्यांनी परवा त्यांच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं तुमच्या बाईटमध्ये सांगितलं की जन्मभूमी जरी माझी माडा असली तर कर्मभूमी आहे आणि कर्माया कर्मा तालुक्यातल्या जनतेवरती त्यांचं प्रेम आतोनात असल्यामुळं कर्माया तालुक्याच्या जनतेशी त्यांचा जोडलेली त्यांची नाळ त्यांची आपुलकी पाहता त्यांनी त्यांचा चालू कारखाना विकून बंद पडलेल्या कारखान्यासाठी भांडवल उभा केले कारण ते आता शासनाच्या दरबारी आहेत कदाचित त्या भांडवलावरती हा कारखाना चालेल आणि जनतेला न्याय मिळेल असं ह्या दोघांमधलं मी आपलं विश्लेषण केले मी फाटकाय माझ्याजवळ कवडी नाही त्याच्यामुळे मी आपल्याला सगळ्याला हात जोडून सांगितलं की आपण महागारी घ्या काय कारण ज्यावेळेस भरायला लावलं होतं त्यावेळेस परिस्थिती बदल काहीतरी होईल आणि बिन विरोधाचा जो मी प्रस्ताव मानला होता तर त्या प्रस्तावामाग सुद्धा माझी हीच भूमिका होती की ज्यावेळेस बिनविरोधाचा प्रस्ताव होईल त्यावेळेस आम्ही बिनशर्त महागार घेऊन तुम्ही बिनविरोध घ्या असं मी शंभर टक्के बोलणार होतो मला वाटतं मी रणजित दादाशी काल बोललो सुद्धा की तुम्ही निर्णय घ्या आणि ते करा आता कारखान्याची अवस्था अशी की आजारी असल्यानंतर आपण त्याला सलाईन औषध ऑक्सिजन देऊ शकतो आजारी व्यक्तीला पण मेल्यानंतर जर ट्रीटमेंट द्यायची म्हणलं तर ते काही जिवंत होत नाही मग आज कारखान्याची तशी अवस्था आहे पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये तुमच्या वॉटर सप्लायच्या पाण्याच्या स्कीम नव्हत्या तर नदीवरनं बापूराव आणा मला वाटतं हाल्यावरती माणसं पाणी आणायची पकालीत मग त्या पकाली असायच्या दोन पाकाडाच्या त्या हाल्यावर ठेवलेल्या सोळा घाकरीची आठ घाकरीची अशी पकाला असायची गावात पाणी पोळी वाटायचा मग त्याच मन होती हाल्या आजारी पडला आणि इंजेक्शन पकालीला दिलं तर ते काही बरं झालं नाही अशी आजच्या राजकारणाची परिस्थिती म्हणून या ठिकाणी मी जगताप नेता आणि माझ्या सहकार्यांना सांगणार आहे कि हा कारखाना चालू करण्यासाठी जे काही पुढाकार घेतील त्यांनी त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत त्यांनी कारखाना चालू करावा ऊस उत्पादकाचे वाहनधारकाचे तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचा दुवा त्यांना मिळावा आणि भविष्यामध्ये त्यांनाही लोकांनी अशाच पद्धतीने स्वीकारावा अशा मा माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत पण आज एकतीस तारीख आहे उद्या दोनच दिवस काहीतरी गोंधळ उडू नये ह्या दृष्टीने मी आधीच दोन दिवस माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून मी माझ्या भावना व्यक्त केल्या त्यांच्याशी चर्चा केली आणि माझ्या विचाराशी ते पूर्णपणे सहमत झाले आणि आम्ही हा पूर्णपणे आमचा पॅनल महागारी घेत घेत आहोत जनतेला स्वातंत्र्य मी म्हणण्यापेक्षा किंवा कुणी हे करण्यापेक्षा या कुठल्याही गोष्टीची मी जबाबदारी घेणार नाही ज्यांचा विश्वास ज्या ज्या नेतृत्वावर हो आहे त्याच्या पाठीशी जनतेने उभारावं अशी मी हा जोडून विनंती करतो आणि ह्या तालुक्यातील सर्वसामान्य ऊस उत्पादकाला न्याय द्यावा अशी <coughs> या ठिकाणी मी विनंती करतो त्या चार या तालुक्यात चार कारखाने चारही बंद आहेत ते पुन्हा एकदा चालू व्हावेत अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि मला वाटतं मी माझ्या या ठिकाणी स्पष्टपणे माझे विचार माझं मनोगत मांडलेलं आहे ते मीडियावाल्याने सर्व जनतेपर्यंत पोच करावे अशी अपेक्षा करू शकत नाही मी आता तुम्हाला बोलताना शीतलराव साहिदला ना की ह्याची जबाबदारी मी घेणार नाही पाठिंबा देण्यापेक्षा काय भविष्यामध्ये जो सक्षम चालवल जनता ज्याला निवडून देईल जनता म्हणण्यापेक्षा मतदार उत्पादक ज्याला निवडून देईल काय आणि त्यांनी योग्य पद्धतीने चालवा म्हणून त्यांची पाठराखण करतो आपण पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की मोहिते मोहिते पटेल असतील किंवा रोहितदा असतील यांच्या माध्यमातून कारखान्याला वर्षित अवस्था मिळू शकते त्या अनुषंगाने प्रयत्न होतील अशा प्रकारे आपण त्याच्या आधी सांगितलं किंवा त्यांच्याकडून काही नाही मी तर आधीच तुमच्या मध्ये हा उल्लेख केलाच सुरुवातीला की सतरा तारखेला फॉर्म भरल्यापासून ते आज चालले आहेत मी सगळ्यांच्या संपर्कात आहे सगळ्याशी चर्चा केली बोललोय मला कुठं तिथे विश्वासार्ह वाटली नाही किंवा कुठंही हे कारण आजच्या परिस्थितीमध्ये अधिक बोलणं हे योग्य होणार नाही भात शिजलाय का हे सगळं पातीला चापसायची गरज नाही शेतावून समजत त्या पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जे तुम्हाला बोललो त्याच पद्धतीने गेलो आणि त्याच ह्याला धरून मी माघार घेतो की मला कुठं होपस दिसत नाहीये आणि जर आभाळच नाही पाऊसच येणार नाही तर उग घेणे देण्याचं बी बिवाळ्याला घालवायच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण आपलं सक्षम बाजूला व्हायचंय वास्तविक बघता ज्यांच्याकडे तुम्ही वीस पंचवीस वर्षे या कारखान्याचं नेतृत्व दिल तर सुद्धा हा कारखाना सक्षमपणाने सांभाळू शकले नाही त्याला न्याय देऊ शकले नाही मी एक वेळेस दिला केला तरी सुद्धा तुम्हाला सांगतो जनता असल सभासद असेल त्यात सुद्धा राजकारण आलं ह्या तालुक्यातल्या लोकांनी कधीही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आणि प्रपंच आपलं हित हे लक्षात न घेता सगळ्याचं मिक्सिंग झाल्यामुळं ह्या तालुक्यातल्या राजकारणाची आणि जनतेची ही सगळी माणसं दिशाहीन झालेली आहे ही सैलभेर झालेली आहेत दळी मी आताच सांगितलं कि मी आता, आता लोकशाहीच्या माध्यमातून जनतेला ते सांगितले कि ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे काय त्यांच्या पाठीशी तुम्ही जावा ज्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास वाटतो मी ह्या प्रचाराच्या ही भानगडीत पडणार नाही माझा कोणाला हे आता तुम्ही शोधायचं का मी मी का मी इतर राजकारण करायला बसलो बाबा भविष्य सांगायला नाही कोण चालवी म्हणून

नवीन वाहनावरती जर तुम्हाला सांगतो व्यसन करून जर एखादा ड्रायव्हर दार उरून बसला आणि त्यांनी ऍक्सिडेंट केला तर दोष कुणाला द्यायचा गाडीला द्यायचा का वाहन चालकाल चालकाला द्यायचा शेवट तुम्ही वाहन चालकालाच देणार ना मग जी संस्था जे चालक होते त्यांनाच दिला पाहिजे ना ह्याला काय भविष्य सांगायची ह्याला काही जास्त चापसाचा गरज नाही नाही मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणूनच हा निर्णय घेतलाय चर्चा वगैरे सकारात्मक विचार मी मानले पण पुढच्याही ज्या पार्ट्या आहेत त्यांनी सुद्धा ह्या सकारात्मक विचाराचा स्वीकार करून सगळ्यांनी एकत्र येऊन असं करायला पाहिजे होत की बाबा ह्याच्यामध्ये कोण सक्षम आहे ना आपण सगळी माघारी घेऊ आणि त्याला हा कारखाना चालू द्यायला संधी देऊ आणि नुसती माघारी घ्यायची नाही तर कारखाना चालू करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदतही करू असं कुणाच्याही डोक्यात आलं नाही ह्याचा अर्थ मी विचार केला की ऊस उत्पादक कर्मचारी वाहनधारक यांच्याबद्दल कोणालाही सांगूती नाही राजकारण एक राजकारणच करायचे त्याच्यामुळे मी ह्या गोष्टीतनं माघारी घेणार आहे कारण सत्तर वर्षापासून आमच्यावरती या तालुक्यातल्या जनतेचा विश्वास आहे विरोधक सुद्धा म्हणतो की नेतृत्व ते चांगले भले त्याची अडचण असेल काय पण मी तरी सुद्धा हो तो अण्णा मला वाटतं चार चौघामध्ये बाजूला जाहीरपणे जरी जा बोलला नाही तर विरोधक सुद्धा आमचं नाव घेतात हो अशी आमचे कित्येक लोक सांगतात बले मुठभर असू द्या ढिगभर असू द्या किती असू द्या पण माझ्या पशी असणारी माणसं भाऊंचा शब्द आणि भाऊंचा विश्वास हा कायमस्वरूपी आम्हाला टिकवायचा